नवरात्रोत्सव सुरू झालेला आहे. शहरापासून ते अगदी छोट्या गावांपर्यंत सर्वत्र गरब्याचा जल्लोष सुरू आहे. वर्धा जिल्ह्यातील आंजी या छोट्याशा गावामध्ये श्रीरंग या संस्थेद्वारे ग्रामीण महिला आणि मुलींसाठी एक खास गरब्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या गरब्यामध्ये ग्रामीण महिला आणि मुलींनी इतका सुंदर आणि सुरेख गरबा सादर केला आहे की भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनाही स्वतःला गरबा खेळण्यापासून रोखता आलं नाहीये आणि त्याही त्यांच्यामध्ये सामील झाल्यात. यावेळी बोलताना चित्रा वाघ यांनी ग्रामीण महिलांच्या या कलेचं कौतुक केलंय. शहरांमध्ये गरब्याची मोठी धूम असते, पण ग्रामीण भागातही इतका सुंदर गरबा खेळला जातो हे मी पहिल्यांदाच पाहिलंय असं ते म्हणाल्यात. यावेळी त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना अनेक राजकीय विषयांवर देखील भाष्य केलंय. सध्याच्या शेती नुकसानीबद्दल बोलताना त्या म्हणाल्यात, सध्या झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सरकारचे मंत्री आणि आमदार शेतकऱ्यांसोबत उभे आहेत. त्यांनी बांधावर जाऊन पाहणी केली आणि योग्य नुकसान भरपाई देण्याबाबत कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. सरकार आपलं काम करत आहे आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येईल.
प्रकारचं भव्य दिव्य आयोजन होते. पण ग्रामीण भागातील महिलांच्या कलेला वाव मिळावा, त्यांना कुठेतरी उत्साह मिळावा यासाठी जयश्रीताई गपाट पहिल्यापासून उपस्थित आहे.
मला तर खूप आनंद झाला की आज म्हणजे शहरांमध्ये तर सगळीकडे आमच्याकडे नऊ दिवस नवरात्र गरबा आणि दांडियाने त्याची सुरुवात होते, शेवटही तसाच होतो. नऊ दिवस महिलांसाठी, मुलींसाठी भव्य दिव्य आणि पुरुषांसाठी सुद्धा भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. पण आज वर्ध्यातल्या आंजी गावामध्ये जयश्रीताईंनी हा विचार केला की माझ्या गावातल्या मुली, माझ्या गावातल्या महिला, जेव्हा आपण आता बाहेर बघतो सोशल मीडिया इतका फास्ट झालाय, कुठे काय होतंय हे आपल्याला दिसतंय, कुठेतरी मनात त्यांच्या जी भावना होती की आपल्या गावामध्ये पण गरबा चालू व्हावा, आणि ती जयश्रीताईंनी त्यांची सुप्त भावना ओळखली आणि ह्या चौथं वर्ष आहे की त्या ठिकाणी सुंदर असं आयोजन केलं जातं. बरं, आम्ही तर असेच आम्ही खेळतो गरबा, पण या मुली आणि महिला यांनी पंधरा दिवस एकदम ट्रेनिंग घेतलंय. कोरिओग्राफर, त्याचं ट्रेनिंग, त्यांचे कपडे, तो जो कॉस्ट्यूम असतो तो सगळा घालून जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय तो खरंच खूप छान आहे. जयश्रीताईंचे आभार आहेत की त्यांनी हा विचार केला. बघा, कालपर्यंत पाऊस होता आणि आज माता भगवतीची कृपा आहे की आज पाऊस नाही आहे आणि या त्यांच्या उपक्रमाला मातेचा पण आशीर्वाद आहे. आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री असते, तसं स्त्रीच्या मागे पुरुष असतो. जसे आमचे सुनील भाऊ जे नेहमी बिहाइंड कर्टन असतात, आजचं सगळं आयोजन नियोजन अर्थात त्यांनी त्या ठिकाणी जयश्रीताईंच्या बरोबरीने किंबहुना जास्त सहभाग घेऊन केलंय आणि त्यामुळे आज आंजी गावामध्ये खूप छान कार्यक्रम झाला. मला मनापासूनचा आनंद झाला आज इकडे येऊन. एरवी तर मुंबईत आम्ही गरबा आणि दांडिया खेळतच असतो, पण एका गावामध्ये इतकं सुंदर आयोजन आणि त्यामध्ये सगळ्यांचा सहभाग, मला वाटतं हे खूप छान आहे.
अर्चनाताई वानखेडे, नंदकिशोरजी जोटिंग, गौरवजी गावंडे, त्याचप्रमाणे दिलीप भाऊ रेवतकर, नितीन भाऊ भावरकर, चेतनाताई कांबळे, वर्षाताई बोकडे, विजूभाऊ गोमासे, सन्माननीय मंच आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने या ठिकाणी गरब्याच्या कार्यक्रमाला आल्यानंतर असं मला सुरुवातीला वाटलं जयश्रीताई की मी वर्धेला गरब्याच्या कार्यक्रमाला गेलो का, कारण एवढी गर्दी या ठिकाणी होती. आणि ज्यावेळेस गरबा चालू झाला त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण गुजरातमध्ये तर नाही ना असा भास या ठिकाणी झाला. मी दोन्हीही विठ्ठल आणि रुक्माई, मी नेहमी म्हणत असतो, सुनील भाऊ हे विठ्ठल आहेत आणि जयश्रीताई हे रुक्मिणी आहेत. आणि खऱ्या अर्थाने मग शीतलताई भोयरने सांगितलं की या ठिकाणी जयश्रीताई तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, पण सुनील भाऊंना सांगितलं की तुमचं नाव थोडंसं मी कमी घेईल, हे शीतलताई बोलून गेल्या. पण माझं हे म्हणणं आहे की प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुषांचा सुद्धा हात असतो, त्याच्याशिवाय स्त्री यशस्वीच होऊ शकत. आणि खऱ्या अर्थाने सुनील भाऊ आणि जयश्री वहिनी तुम्हाला या ठिकाणी मला वाटतं गरब्याचं चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे ना, गरब्याच्या चौथ्या वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी अतिवृष्टीचा मोठा प्रादुर्भाव असताना या ठिकाणी या मोठ्या संख्येने चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, याबद्दल श्रीरंग गरबा उत्सव समितीचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीचा कार्यक्रम नेहमी आयोजित करावा आणि आम्हाला भाषण द्यायला नेहमी बोलवत जावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि गरब्याच्या निमित्ताने सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.